कुठून आले तुम्ही आणि या ठिकाणी कॅश काढायला आले, काय सांगितलं ATM?
मी आता पाथर्डी फाट्यावरून आलो आहे आणि सकाळपासून 3 ATM वरून आलो आहे. कुठे पण ते चालू नाही आहे आणि सगळीकडे एरर दाखवत आहे आणि मला अर्जंट आहे, कॅश टाकायची आहे, तरी पण ते काय सोल्व होत नाही. आणि बँकेचं टायमिंग 10 वाजता आहे आणि आमचं ऑफिस टायमिंग 9 वाजता आहे. तो आता मी कुठे जायचं? आता पहिले ऑफिसला जायचं का ATMला चक्कर काटायचं?
नक्कीच ऑफिस टाईम मध्ये सुद्धा त्यांना या ठिकाणचा मनस्ताप जो आहे तो सहन करावा लागतो. अनेक ATM फिरून सुद्धा पैसे मिळत नाही अशा तक्रारी आहे. तुम्ही कुठं कुठं जाऊन आले, आता तुम्हाला पैशाची गरज आहे, ATM मध्ये गेला असेल पैसे नाही.
मी आत्तापर्यंत जवळजवळ 4 ATM बघितले आणि हे स्टेट बँक म्हटल्यानंतर आम्हाला इतकं चांगलं वाटतं, परंतु इथे आल्यानंतर पाहिलं तर इथं कॅशच नाही आहे यांच्याकडे. आता काय करायचं हा मला प्रश्न पडला आहे. तर लवकरात लवकर बँकांनी ATMमध्ये पैसे भरावेत हीच आमची आग्रहाची विनंती.
नक्कीच बँकांनी लवकरात लवकर ATM सुरू करावे अशी मागणी ग्राहक करतायत. इतरही नागरिक आपल्यासोबत आहे. आप कहाँ से आए हो और यहाँ पे क्या बोला गया?
बिहार से आए हैं सर, इधर काम करने के लिए। आके 2 महीना हो गया है। अभी गांव जाना है, लेकिन ATM में कौन सा भी ATM में इधर मुंबई नाके में कैश नहीं है।
नक्कीच गावाला जायचं आहे परंतु कॅश नाही अशी परिस्थिती आहे. हीच परिस्थिती संपूर्ण राज्यात आहे. नाशिकमध्ये अनेक ठिकाणी ATM बंद आहे आणि जे ATM खाजगी सुरू आहे त्या ठिकाणी फक्त त्यांचंच कार्ड चालतं, अशा प्रकारची मनमानी सुद्धा खाजगी बँकेकडनं आपल्याला दिसून येते. हेमंत बागुलसह कपिल भास्कर, IBN Lokmat, Nashik.